सर्वांना नमस्कार. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळी हा अंधकारावर प्रकाशाचा, दुःखावर आनंदाचा आणि ज्ञानावर अज्ञानाचा साजरा करण्याचा सण आहे.
चला तर मग आपण पाहूया दिवाळीच्या पाच दिवसाचे महत्त्व. पहिल्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे शालिनी आणि देवयानी.
आज वसुबारस. आज दीपावलीचा पहिला दिवस आहे.
हो, दिवाळीच्या पहिल्या दिवसाला वसुबारस असे म्हणतात.
वसुबारसला घरात गायीचे व बैलाचे पूजन करतात.
हे करणे म्हणजे सुख, संपत्ती आणि समृद्धी येईल असं म्हणतात.
चला तर मग आपण ही घरात दिवे लावू आणि गायीचे पूजन करू.
दुसऱ्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे ऋतुजा आणि रिथी.
नरक चतुर्थी हा दिवस दिवाळीच्या आधी दिवशी साजरा केला जातो.
हो, याला अ, छोटी दिवाळी सुद्धा म्हणतात.
घर स्वच्छ केले जाते.
दिव्या दिवे जाळून अंधाराचा नाश करण्याची प्रथा आहे.
तिसऱ्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे पूजा आणि दिव्या.
आज दिवाळीचा तिसरा दिवस आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजन आहे. आज आपण लक्ष्मीची पूजा करतो, घरात दिवे लावतो,
फटाके फोडतो आणि आनंदाने साजरा करतो.
चौथ्या दिवसा चौथ्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे मुजम्मिल आणि अरमान.
आज दिवाळीचा चौथा दिवस आहे.
चौथ्या दिवसाला गोवर्धन पूजा असेही महत्त्व आहे.
या दिवशी गोवर्धनाची पूजा करतो आणि गोवर्धनाची आरती पण करतो.
सगळे आनंदाने फ भोजन करतो आणि फराळ पण खातो.
दिवा फटाके पेटवून दिवाळी साजरी करतो.
पाचव्या दिवसाचे महत्त्व सांगण्यासाठी आपल्या समोर येत आहे दीपाली आणि श्रुती.
आज दिवाळीचा आज दिवाळीचा पाचवा दिवस आहे.
हो, आज भाऊबीज आहे.
बहीण भावाला उंटण लावून आंघोळ घालते.
भाऊ वहिनीला आशीर्वाद देतो आणि तिचे रक्षण करेन असेही वचन देतो.
सगळे मिळून आनंदाने खाऊ खातो, फटाके फोडतो आणि प्रेम वाढवतो.
अण्णा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी.